नमस्कार. आता ऐश्वर्याच्या सांगण्यावरून सारंगने पूर्ण घरभर पेस्ट कंट्रोल केलेलं असतं, त्यामुळे नाना हे बेशुद्ध पडतात. किती काही केलं तरी ते शुद्धीवर येत नाही, त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. जानकी ऋषिकेश देखील तिथे आलेले असतात. आता जानकी म्हणते, नाही आपण आता रिस्क नाही घ्यायची ऋषिकेश, आई पण घरात नाही आहे, आपण नानांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जाऊया. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो दादा. ऋषिकेश म्हणतो, हो चला लगेच. आणि ऋषिकेश नानांना उचलतो, लगेच गाडीमध्ये ठेवतात आणि गाडी घेऊन लगेच हॉस्पिटलला येतात. इथे सारंग आणि ऐश्वर्या खूपच घाबरलेले असतात. सारंग म्हणतो, जर ऐश्वर्या माझ्या नानांना काही झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही. हा प्लॅन तुमचा होता. अहो नानांना या वयात असा धूर सहन नाही होणार, हे कळलं नाही का तुम्हाला? तुम्ही का मला हा प्लॅन करायला सांगितलात? तेव्हा लगेच मूर्ख ऐश्वर्या ही मूर्ख सारंगवरच सगळं आरोप ढकलत असते. तू मूर्ख आहेस का? मी सांगितलं म्हणून तू केलंस, तुला नाही माहीत का नानांना धुराचा त्रास होऊ शकतो? मग तू का मला अडवलं नाहीस? तेव्हा सारंग म्हणतो, वा रे वा, मला प्लॅनमध्ये खेचता, मला तुमची मदत करायला सांगता आणि वेळ आली की मला एकट्याला पाडून मोकळ्या होता. हे बघा ऐश्वर्या, हा प्लॅन तुमचा होता, म्हणजे सगळी चुकी तुमची आहे. तुम्ही मला का सांगितलं? तुम्ही सांगितलं म्हणून मी केलं, नाहीतर केलंच नसतं. चला आता आपण हॉस्पिटलला जाऊया. आता सारंग आणि ऐश्वर्या देखील हॉस्पिटलला येतात. इथे हॉस्पिटलमध्ये ऋषिकेशने नानांना ॲडमिट केलेलं असतं आणि डॉक्टरांना सांगितलेलं असतं, काही करा पण आमच्या नानांचा जीव वाचवा. जानकी देवाजवळ बसून देवाचा धावा करत असते. अवंतिका, सौमित्र तिथेच असतात, ते सुद्धा देवाचा मनात धावा करत असतात. ऋषिकेशला तर धक्का बसला असतो. जर नानांना काही झालं ना तर मी स्वतःला नाही माफ करू शकणार. एकतर माझी आईसुद्धा गेली आहे, माझ्या सावत्र आईचं प्रेम मला मिळालं नाही, तिचा सहवास मिळाला नाही, पण माझ्या नानांचा मला भेटला पाहिजे. माझ्या नानांना काही होता कामा नये. ऋषिकेश हा येड्यासारा मारत असतो. तेवढ्यात आता डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टरांना बघून सगळ्यांना धक्का बसतो. सगळे जाऊन डॉक्टरांना विचारतात, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणतात, आता ते बरे आहेत, ते आता आउट ऑफ डेंजर आहेत, त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही आहे. पण असं काही घरात तुम्ही धूर वगैरे करू नका, त्यांची काळजी घ्या. अहो त्यांचं आता वय झालं आहे, हे तुम्हाला कसं कळत नाही? त्यांना त्रास होईल असं वागू नका, अशा कोणत्याही गोष्टी तुम्ही करू नका, नाहीतर तुम्ही तुमच्या नानांना कायमचं मुकाल. आता मात्र डॉक्टर असं बोलतात, सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, हे सगळं ना त्या सारंग ऐश्वर्यामुळे झालं आहे. काय पेस्ट कंट्रोल करायची गरज होती का? घरामध्ये किड्या मुंगा झुरळं उंदीर झाले होते, हे त्यांनी मुद्दाम केलं आहे. दादा दादा त्यांना आईचे दागिने चोरायचे होते ना, म्हणून हे त्यांनी केलं आहे.
आता तेवढ्यात काळजी असण्याचं नाटक करत दाखवत सारंग आणि ऐश्वर्या तिथे येतात. आता सारंग हा नानांना भेटायला जाणार तोच ऋषिकेश त्याला अडवतो आणि म्हणतो, नाही तू नानांना भेटायला जायचं नाही, तुझ्यामुळे नानांच्या जीवावर बेतलं आहे, त्यामुळे मी तुला नानांना भेटू देणार नाही, चल आत्ताच्या आत्ता निघ. आणि ऋषिकेश हा सारंग आणि ऐश्वर्याला हॉस्पिटलमधून हाकलून देतो. आता जानकी म्हणते, हो बरोबर आहे सारंग भाऊजी, एवढी पण तुम्हाला अक्कल नाही का? अहो नानांच्या जीवावर बेतलं असतं, तुमच्यामुळे नानांना आज किती त्रास सहन करावा लागतोय, हे सगळं नाही या ऐश्वर्याचंच डोकं असणार. शेवटी सारंग म्हणतोच की हो, हे सगळं मला ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं. तेव्हा लगेच ऐश्वर्या सगळ्यांना म्हणते, हो मी या मूर्खाला करायला सांगितलं आणि या मूर्खाने लगेच केलं, याला स्वतःची अक्कल नाही का वापरता येत? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, अक्कल असेल तर वापरेल ना, अगं त्याने अक्कल तर त्याची गहाण ठेवली आहे. आता ऐश्वर्याला राग येतो. ऋषिकेश दोघांनाही हॉस्पिटलमधून हाकलून देतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.